वसुबारस कथा महत्त्व आणि संपूर्ण माहिती. वर्षभरात येणारे सण उत्सवांचा राजा मानल्या गेलेल्या दीपोत्सवाची सुरुवात वसुबारस सणाने केली जाते. भारत हा कृषीप्रधान देश आहे. इथे पशुधनाचे महत्त्व अनन्यसाधारण आहे. भारतीय संस्कृतीत गायीला मातेचा दर्जा देण्यात आला असून ती पूजनीय मानली गेली आहे. तिच्या प्रतीच्या कृतज्ञतेतूनच वसुबारस या दिवशी गाय आणि तिचे वासरू यांची पूजा केली जाते. तर यंदा एकादशीलाच वसुबारस साजरा केला जाईल. वसुबारस सण कसा साजरा करतात, या दिवशी काय करावे आणि काय करू नये, वसुबारसचे व्रत कसे करावे ही सर्व माहिती आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. दिवाळीचा पहिला दिवस अंधकाराकडून प्रकाशाकडे तर अज्ञानाकडून ज्ञानाकडे नेणारा सण म्हणजेच दीपावली. वसुबारस म्हणजेच गोवत्स द्वादशी. हा दिवस दिवाळीला जोडून येतो, म्हणूनच त्याचा समावेश दिवाळीत केला जातो. पण वस्तुतः तो सण वेगळा आहे. मात्र देशातील बहुतांश ठिकाणी वसुबारसपासूनच दिवाळीला सुरुवात होते असे मानले जाते. यंदा शुक्रवार सतरा ऑक्टोबर रोजी अश्विन कृष्ण एकादशीला वसुबारस आणि रमा एकादशी आहे. त्यामुळे यंदाच्या वसुबारसेला अनन्यसाधारण महत्त्व प्राप्त झालेलं आहे. समुद्रमंथनातून पाच कामधेनू उत्पन्न झाल्या होत्या. त्यातून नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हा सण साजरा केला जातो अशी मान्यता आहे. वसुबारस या शब्दातील वसु म्हणजे धन, त्यासाठी असलेले बारस म्हणजे द्वादशी. वसुबारस पूजन या दिवशी जे व्रत करतात त्यात सौभाग्यवती स्त्रिया एक भक्त राहून सकाळी अथवा सायंकाळी सवत्स गायीची पूजा करतात व या दिवसापासून अंगणात रांगोळी काढून दिवाळी सणाची सुरुवात होते. या दिवशी तेला तुपात तळलेले पदार्थ आणि गाईचे दूध, तूप व ताक खात नाहीत. उडदाचे वडे, भात व गोडाधोडाचे पदार्थ करून ते गाईला खाऊ घालतात. घरात लक्ष्मी देवीचे आगमन व्हावे या हेतूनेही या दिवशी वासरू असलेल्या गायीची पूजा करण्याची पद्धत आहे. घरातील सवाष्णी बायका गायीच्या पायावर पाणी घालतात, हळद कुंकू आणि अक्षता वाहतात. ज्यांच्या घरी गुरे वासरे आहेत त्यांच्या घरी पुरणाचा स्वयंपाक केला जातो आणि मग गायीला निरांजनाने ओवाळून केळीच्या पानावर पुरणाचा नैवेद्य खायला दिला जातो. समुद्रमंथनातून उत्पन्न झालेल्या नंदा नावाच्या धेनूला उद्देशून हे व्रत आहे. वसुबारस सणाचे महत्त्व. भारतीय संस्कृतीप्रमाणे गायीला फार महत्त्व आहे. तिला माताही म्हणतात. ती सात्विक असल्याने सर्वांनी या पूजनाद्वारे तिच्या सात्विक गुणांचा स्वीकार करावा असे म्हटले जाते. सत्वगुणी म्हणजे आपल्या सहवासाने दुसऱ्याला पावन करणाऱ्या, आपल्या दुधाने समाजाला बलिष्ठ करणाऱ्या, आपले अंग प्रत्यंग अर्पण करून समाजाला उपयोगी पडणाऱ्या, शेतीला आपल्या शेणाद्वारे खत देऊन पौष्टिकत्व आणणाऱ्या, शेतीला उपयुक्त अशा बैलांना जन्म देणाऱ्या गोमातेचे या दिवशी पूजन करतात. ज्या ठिकाणी गोमातेचे संरक्षण संवर्धन होऊन तिला पूज्य भाव देऊन तिची पूजा होते त्या ठिकाणी ती व्यक्ती, तो समाज, ते राष्ट्र भरभराटीस आल्याशिवाय राहत नाही असे सांगितले जाते. अशा गोमातेचे प्रथम तिच्या वासरासहित पूजन करून दीपोत्सवाला सुरुवात होते. वसुबारस सणाचे काही नियम. वसुबारस सणाच्या दिवशी गहू मूग खात नाहीत. महिला या दिवशी दिवसभर उपवास करतात. बाजरीची भाकरी आणि गवारीच्या शेंगाची भाजी खाऊन उपवास सोडतात. या दिवशी दुधाचे पदार्थ, तळलेले तसेच तव्यावर बनवलेले पदार्थ खात नाहीत अशी लोकमान्यता असल्याचे सांगितले जाते. वसुबारसची कथा. आटपाट नगर होतं. तिथे एक कुणब्याची म्हातारी राहत होती. तिला एक सून होती. त्यांच्याकडे गाई गुरं होती. गाई होत्या तसेच म्हशीही होत्या. गव्हाळी मुगळाळी वासरं देखील होती. तेव्हा अश्विन मास होता. या मासात पहिल्या द्वादशीच्या दिवशी म्हातारी सकाळी उठली आणि ती शेतावर जाऊ लागली. त्यावेळी सासूने सुनेला हाक मारली, मुली इकडे ये असे म्हणताच सून आली. सासू म्हणाली की मी शेतावर जात आहे, दुपारी येईल. तू माडीवर जा आणि गव्हाचे मुगाचे दाणे काढ आणि गव्हाळे मुगाळे शिजवून ठेव. त्यानंतर सासू शेतावर निघून गेली. सून माडीवर गेली आणि गहू तसेच मूग काढून आणले. खाली आल्यानंतर ती गोठ्यात गेली. गव्हाळी मुगाळीवर वासरं उड्या मारत होती. त्यांना सुनेनं ठार मारलं आणि त्यांना चिरले. त्यानंतर तिने त्यांना शिजवत ठेवून सासूची वाट पाहत बसली. दुपारी सासू घरी परत आली. सुनेने पानं वाढली. सासूने पाहिलं, तिला तांबडं मांस दिसलं. हे काय आहे असं तिने सुनेला विचारलं. सुनेने सर्व हकीकत सांगितली. त्यानंतर सासू घाबरली. ही मोठी चूक घडली होती. ती तशीच देवापुढे जाऊन बसली. प्रार्थना केली, देवा, माझ्या सुनेच्या हातून अपराध घडला आहे, तिला क्षमा कर असे म्हणाली. गाई वासरांना जिवंत कर म्हणाली. जर तू त्यांना जिवंत नाही केलंस तर मी संध्याकाळी प्राण देईल असा निश्चय सासूने केला. त्यानंतर सासू देवापाशी बसून राहिली. देवाने तिचा एक निश्चय पाहिला. निष्कपट अंतरंग पाहिलं. नंतर संध्याकाळी गायी आल्या. हंबरडा फोडू लागल्या. तसे देवाला चिंता वाटू लागली. हिचा निश्चय ढळणार नाही असे देवाला वाटलं. त्यानंतर देवाने वासरे जिवंत केली. ती उड्या मारतच प्यायला गेली. गायीचे हंबरडे बंद झाले. म्हातारीला आनंद झाला. सुनेला आश्चर्य वाटलं. हे पाहून सर्वांनाच आनंद झाला. नंतर म्हातारीने गाई गुरांची पूजा केली. स्वयंपाक करून नैवेद्य दाखवला आणि देवाचे आभार मानले.
आणि त्यानंतर आपण जेवली, आनंदी झाली. तसे तुम्ही आम्ही होवो ही साठा उत्तराची कहाणी पाचा उत्तरी, देवा ब्राह्मणाच्या दारी, पिंपळाच्या पारी, गाईच्या गोठी सफळ संपूर्ण. वसुबारस का साजरे करतात? प्राचीन काळापासून भारतीय लोक गाईला पवित्र आणि पूजनीय मानतात. धार्मिक मान्यतेनुसार गायीमध्ये तेहतीस कोटी देव वास करतात असे म्हटले जाते आणि त्यामुळे प्राचीन काळापासूनच गोमातेची पूजा करण्याची परंपरा आहे. गायीच्या थुरवीमुळेच भगवान श्रीकृष्ण यांनी गोसेवा करून तिचे महत्त्व मानलं आहे. श्रीकृष्णाने तर स्वतःला गोपाल म्हणून घेतलं आहे. एवढेच नाही तर दानात गोदान हे सर्वश्रेष्ठ दान मानलं गेलं आहे. शास्त्रात सांगितलं की पंच म्हणजे पाच आणि गव्य म्हणजे गाय. याचा अर्थ गायीपासून पाच वस्तू म्हणजे दूध, दही, तूप, शेण आणि गोमूत्र याला महत्त्व आहे. आता बघूयात वसुबारस या दिवशी काय करू नये. गोवत्स एकादशीला गहू, मूग खाल्ले जात नाहीत. दूध आणि दुधाचे पदार्थ खात नाहीत. तळलेले आणि तव्यावरील पदार्थ खाणे वर्ज्य आहे. या दिवशी काय करावे? तर या दिवसापासून अंगणात रांगोळी काढली जाते. या दिवसापासून दिवाळीची सुरुवात होते. घरी गुरे वासरे असणाऱ्यांकडे या दिवशी पुरणाचा स्वयंपाक केला जातो आणि त्याचा नैवेद्य देखील दाखवला जातो. तर व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर, सबस्क्राईब अवश्य करा. तसेच तुम्हा सर्वांना वसुबारसच्या मंगलमय शुभेच्छा. धन्यवाद.